नांदगाव सानप मार्केट कमिटी समोर रात्रीच्या सुमारास नांदगाव आगारामधील बस क्रमांक MH 40 N 8829 ही बस नांदगाव आगारामधून चाळीसगावकडे जात असताना सानप मार्केट कमिटीच्या काही अंतरावर बंद पडली. रात्री 8 ते 9 वाजेच्या दरम्यान नांदगावकडून जातेगाव येथील सुंदर पुंजाबा चव्हाण वयवर्ष 50, दौलत शंकू ठाकरे हे दोघे मोटरसायकलने प्रवास करत असताना समोरच्या बसचा अंदाज न आल्याने अपघात झालाय. या अपघातामध्ये 2 जणांचा मृत्यू झालाय. जातेगाव येथील मयत सुंदर पुंजाबा चव्हाण व दौलत शंकू ठाकरे हे या अपघातात मृत्युमुखी पडले. नांदगाव आगारामधील चालक म्हस्के SN इप्पर यांनी नांदगाव ग्रामीण रुग्णालयात हजर होऊन त्यांना उपचारासाठी दाखल केलं असता डॉक्टर काजल साळुंखे यांनी मयत घोषित केलं. या घटनेचा पुढील तपास नांदगाव पोलीस करीत आहेत. याबाबतची अधिक माहिती डेपो मॅनेजर हेमंत पगार यांनी दिली.
नमस्कार, मी Hemant Pagar, depot manager, ST depot Nandgaon. काल 24 तारखेला आमची बस क्रमांक 40 N 8829 Chalisgaon जात असताना गिअरमध्ये प्रॉब्लेम आल्याने गाडी उभी होती. सदर गाडी उभी असताना साधारण 8:15 ते 8:30च्या दरम्यान मागून एक मोटरसायकल आली. सदर मोटरसायकल स्वाराला अंधार असल्यामुळे किंवा समोरून लाईट आल्यामुळे सदर गाडी लक्षात आली नाही आणि ते गाडीला येऊन आदळले. आदळल्यानंतर दोघी जण गंभीर जखमी झाले, थोडा रक्तस्राव झाला. त्यांना ताबडतोब बसने सिव्हिल हॉस्पिटल, शासकीय रुग्णालय नांदगाव येथे ॲडमिट केलं. नांदगाव येथे ॲडमिट केल्यानंतर साधारण 15 ते 20 मिनिटांनी वैद्यकीय अधिकारी यांनी त्यांना मयत झाल्याचं घोषित केलं. डोक्याला लागलं आणि जास्त रक्तस्राव झाल्यामुळे त्यांचं ते गंभीर झाल्याने त्यांचं निधन झालेलं आहे.
Star 24 fast न्यूजसाठी राजेंद्र जाधव, नांदगाव.